साई कमल फर्निचर गणेशोत्सवानिमित्तानं घेऊन आलेत सोफा महोत्सव. यामध्ये वीस ते पंचवीस टक्के डिस्काउंट. ऑफरचा कालावधी सत्तावीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. तर इथं ऑर्डरप्रमाणे सोफा सेट तयार करून मिळणार. तेव्हा आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. ठिकाण वसंत लॉन्स समोर संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. आगामी गणेश विसर्जन मिरवणूक तसेच ईद सण शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडावा यासाठी आज संगमनेर शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख आणि ग्रामीण पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या नेतृत्वाखाली हा रूट मार्च काढला गेला. हा रूट मार्च संगमनेर पोलीस स्टेशनपासून सुरू होऊन नगर परिषद, रंगार गल्ली, नेहरू चौक, सय्यद बाबा चौक, मेन रोड, अशोक चौक या प्रमुख मार्गांवरून निघून पुन्हा पोलीस ठाण्यात पोहोचला. शहरातील विविध चौक आणि गल्लीबोळातून पोलीस बंदोबस्त शहरातील विविध चौक आणि गल्लीबोळातून पोलीस बंदोबस्त दाखवून नागरिकांना सुरक्षिततेचा दिलासा दिला गेला. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी शहरातील गणेश विसर्जनाची स्थळं आणि प्रमुख चौकांची पाहणी केली. त्यानंतर मानाच्या गणपती मंडळांच्या अध्यक्षांची विशेष बैठक घेऊन त्यांना आवश्यक सुरक्षेसंबंधी सूचना केल्या. तर विसर्जन मिरवणूक वेळेत काढून ती वेळेत संपवण्याबाबत मार्गदर्शन केलंय. मानाच्या गणपती मंडळांपासून ते सर्व गणेश मंडळांनी शिस्तबद्ध आणि शांततेमध्ये विसर्जन मिरवणूक काढावी. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करून सुरक्षिततेसाठी हातभार लावावा असंही आवाहन अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी केलंय.
सार्वजनिक गणपती उत्सव दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज सर्व प्रशासनातील अधिकारी, त्यामध्ये पोलीस, नगरपालिका, पी डब्ल्यू डी, त्याचप्रमाणे एम एस सी बीचे अधिकारी यांच्या समक्ष आज आपण जो विसर्जन मिरवणूक मार्ग आहे त्या मार्गाची, त्याचप्रमाणे जे संगमनेर शहरातील मुख्य तीनही विसर्जन स्थळं आहेत त्याची पाहणी केली. त्या दृष्टीनं सर्वच विभागांनी ज्या काही दक्षता घ्यावायच्या आहेत त्याबाबत देखील सर्वांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये ज्या काही खाली आलेल्या वायर्स आहेत त्या उंचावून घेणं असेल, रोडची किरकोळ दुरुस्ती असेल, रस्त्यामध्ये किंवा मिरवणूक मार्गावर येणारे जे काही धार्मिक स्थळं आहेत त्या ठिकाणी घ्यावयाची दक्षता असेल, या सर्व बाबींची पाहणी केलेली आहे. त्याशिवाय विसर्जनाच्या ठिकाणी योग्य ते बॅरिगेटिंग करणं आहे, निर्माल्याची सोय करणं आहे, त्या ठिकाणी योग्य ती प्रकाश व्यवस्था करणं किंवा लाईट लावणं आहे, बॅरिगेटिंग करणं आहे, स्विमर्स नेमणं आहे, जीवन रक्षक नेमणं आहे, त्या सर्वच बाबत पाहणी केलेली आहे आणि पालिका असेल किंवा अन्य सर्वच विभाग आहेत त्यांच्यासोबत योग्य ते समन्वय या दृष्टीने ठेवलेला आहे. याशिवाय हा उत्सव शांततेमध्ये साजरा व्हावा, उत्साहात परंतु शांततेत साजरा व्हावा या दृष्टीने आज संगमनेर शहरातून D Y S P Sangamner, P I Sangamner शहर, त्यांचा सर्व स्टाफ, एस आर पी एफचं प्लाटून यांच्यासह रूट मार्च देखील काढण्यात आलेला आहे. आणि याचा उद्देश एवढाच आहे की पोलीस दल हे उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सतर्क आहे, अलर्ट आहे आणि कोणताही अनुचित प्रकार झाल्यास तो हाताळण्यास सक्षम आहे. या दृष्टीनं हा रूट मार्च देखील करण्यात आलेला आहे. त्याशिवाय जे काही बाहेरून आलेलं पोलीस बळ आहे त्यांनासुद्धा हा विसर्जन मार्ग माहिती व्हावा त्या दृष्टीनं हा रूट मार्च आपण घेतलेला आहे. याशिवाय संगमनेर शहरामध्ये जे काही मिरवणूक मार्ग आहे यावर मुख्यत्वे मानाचे एक तेरा गणपती आहेत, त्यांचीसुद्धा जे आयोजक आहेत बार तेराही गणपती मंडळांचे, त्यांचीसुद्धा आत्ताच आम्ही एक बैठक या ठिकाणी घेतली आणि त्यामध्ये प्रत्येक मंडळाचा सुरुवातीची किंवा विसर्जन मिरवणूक सुरू करण्याची वेळ आणि मार्गामध्ये जे काही महत्त्वाचे दोन तीन ठिकाणं आहेत त्यामध्ये गवंडीपुरा असेल किंवा मसैद बाबा चौक आहे, पुढे चावडी आहे आणि पालिका म्हणजे एंड आहे, मिरवणुकीचा शेवट आहे, याचा टायमिंग आपण ठरवून दिलेला आहे प्रत्येक मंडळाला आणि आपला प्रयत्न आहे की त्या दृष्टीनं प्रत्येक मंडळ तो टायमिंग फॉलो करेल. आणि असं जर झालं, सर्वच मंडळांनी ही सूचना जर पालन केली तर नक्की प्रत्येक मंडळाला रात्री बाराच्या आधी संपूर्ण मिरवणूक मार्गावर किंवा विसर्जन मार्गावर आपली मिरवणूक व्यवस्थितपणे साजरी करता येईल. या दृष्टीनं आपण प्लॅनिंग यावर्षी केलेलं आहे. त्यामध्ये एक नंबरचं जे मंडळ आहे सोमेश्वर तरुण मंडळ आहे, त्यांचा टायमिंग ते सात वाजेपर्यंत पालिका क्रॉस करतील, पालिकेच्या पुढे जातील. आणि शेवटचं जे मंडळ आहे स्वामी विवेकानंद मित्र मंडळ, हे सुद्धा एक साधारणपणे साडेदहा ते अकराच्या दरम्यान पालिकेसमोर असेल. या दृष्टीनं आपण प्लॅनिंग केलेलं आहे आणि पोलीस प्रशासन आणि सर्व मंडळाचे पदाधिकारी हे प्लॅनिंग फॉलो करतील अशी अपेक्षा आहे.
सर.
त्याबाबतची आम्ही स्वतंत्र बैठक घेत आहोत. पाच तारखेला ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण येत आहे आणि जी पारंपरिक मिरवणूक आहे ईद ए मिलादची ती गणपती उत्सवाच्या दरम्यान जी काही मिरवणूक मार्ग आहे त्याच मार्गावरून जाते. त्या मार्गावरती काही गणपतींची देखील स्थापना झालेली आहे. त्यामुळे आपण यापूर्वी काही दिवसापूर्वी येथील जे काही ईद ए मिलाद मिरवणुकीचे आयोजक आहेत त्यांची बैठक या ठिकाणी घेतली होती आणि त्यानुसार त्यांनी ईद ए मिलादची जी पाच तारखेची मिरवणूक आहे ती मिरवणूक आठ तारखेला घेण्याबाबतचं मान्य केलेलं आहे आणि परस्पर सामंजस्याने किंवा दोन्ही मिरवणुका शांततेने व्हाव्या या दृष्टीनं आपण ही उपाययोजना केलेली आहे. ईद ए मिलादची जी मिरवणूक आहे ती आपल्या शहरामध्ये आठ तारखेला होणार आहे आणि त्या दृष्टीनं सर्व मंडळांना देखील आपण सूचना केलेली आहे की सहा तारखेचं विसर्जन झाल्यानंतर आपल्या रस्त्यामधील जे काही डेकोरेशन असेल, काही छोटे मोठे पॅन्डॉल असतील, स्टेज असेल, ते काढून घ्यावं सर्वच मंडळांनी. त्या दृष्टीनं पालिका प्रशासन देखील सहकार्य करणार आहे आणि योग्य ती जबाबदारी पार पाडणार आहे.
या रूट मार्च दरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्तपणे पोलीस दलाचं स्वागत केलं. मोठ्या संख्येनं पोलीस अधिकारी, कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी झाले. शहरातील धार्मिक सण शांततेत आणि सामंजस्यानं पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन सर्वतोपरी दक्ष असल्याचा विश्वास नागरिकांना या रूट मार्चमुळे मिळाला. बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर सह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.